My name is Kanak Revnath Shelke. मी तुम्हाला गोष्ट म्हणून दाखवणार. एका तळ्यात दोन बेडूक राहत होते. त्यांना एकदा दोन खांब दिसले. त्यांनी त्या दोन खांबांचा वेल आणून झोपाळा तयार केला आणि झोका घेऊ लागले. आणि एकदा काय झालं, तो झोपाळा हळूहळू उडू लागला आकाशात आणि तिथं बगळ्याचे पाय होते. त्यांनी पटापटा पाण्यामध्ये उड्या मारल्या. गोष्टीचे तात्पर्य.
काय तात्पर्य आहे? संकट आल्यावर घाबरून जायचं.
संकट आल्यावर घाबरून जायचं नाही.
छान.
My name is Trisha Kiran Shelke. एक छोटंसं तळं होतं, त्याच्यात दोन बेडूक राहत होते. त्यांना दोन खांब दिसले. त्यांनी एक वेली आणली, त्या खांबांना बांधली, छानदार झोपाळा तयार केला, झोका घेऊ लागले. मग अचानक काय झालं, त्यांना वाटलं हा झोपाळा नाही आहे, हे तर बगळ्याचे पाय. त्यांनी काय केलं, पटापटा पाण्यामध्ये उड्या घ्यायला लागले. गोष्टीचे तात्पर्य.
काय तात्पर्य सांग.
गोष्टी.
संकट आलं तर घाबरायचं छान.
नाही.
My name is Ajinkya Ganesh Pathare. मी इयत्ता पहिली शिकतो. मी आज एक गोष्ट बोलून दाखवणार आहे. एक छोटासा तळं होता, त्यात दोन बेडूक राहत होते. एकदा त्यांना एका दिवशी दोन खांब दिसले. मग ते एक वेल आणून त्यांना बांधला. मग ते झोका घेऊ लागले. मग तो झोका हळूहळू आकाशाकडे उडू लागला. मग त्यांना कळलं, हे तर बगळ्याचे पाय आहे. मग त्यांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या. गोष्टीचे तात्पर्य, कधी संकट आलं आपण घाबरू नये.
छान, very nice.
My name is Arvi Tushar Karde. मी इयत्ता पहिली शिकत आहे. तुम्हाला एक गोष्ट शिकून दाखवणार आहे. छोटंसं तळं होतं, त्यात दोन बेडूक राहत होते. त्यांना तिथे दोन खांब दिसले. एकदा त्यांनी वेल आणून खांबांना बांधली. त्याचा छानदार झोपाळा तयार झाला. ते दोघे बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. मग अचानक तो झोपाळा उडू लागला. मग त्यांच्या लक्षात आलं, हे एका बगल्याचे पाय होते. मग त्यांनी टपाटप पाण्यात उड्या घेतल्या. गोष्टीचे तात्पर्य.
काय तात्पर्य? संकट आलं तर घाबरून जायचं.
संकट आलं तर घाबरून नाही जायचं.
छान. हां.
My name is
मोठ्याने बोल बाळा.
My name is Atasha Syed. इयत्ता पहिली शिकते. एक छोटासा तळ होता. दोन बेडूक राहत होते.
बोल.
दोन खांब दिसले. त्यांना दोन
त्या खांबांना त्यांनी काय केलं?
बांधले.
दोन वेली
दोन वेली
बांधल्या आणि काय करू लागले?
उडून
झोके घेऊ.
लागले.
हां, पुढे काय झालं? अचानक
अचानक
ते खांबवर उडू लागले.
खांबावर लागले.
मग बेडकांनी काय केलं?
बेडकांनी पाण्याला पटापट पाण्याने उडवले.
व्हेरी गुड, छान.
My name is Ranveer Jitesh Malve. मी आज पहिलीत शिकत आहे. मी एक गोष्टी सांगणार आहे. एक छोटूसं तळ होतं. त्या तळ्यात दोन बेडूक राहत होते. मग त्यांना एक पाईप दिसले. मग त्यांनी त्या पाईपांना दोन वेली आणल्या आणि त्यांचा छानसा झोपाळा बनवून लागला. मग त्याच्यावर त्यांनी झोका घेऊ लागले. मग तो झोका उडू लागला, आकाशात उडू लागला. मग त्यांना कळालं की हे बगळ्याचे पाय आहे. मग ते पटापट उडी मारू लागले. त्या गोष्टीचे तात्पर्य.
काय तात्पर्य सांग.
कधी संकट आलं घाबरून जायचं नाही.
छान.